ठीक आहे, तर व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, Dhanushri Jasud ही माझी इंस्टाग्राम I D आहे. तुम्ही तिथे मला फॉलो करा ना करा, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा तुम्हाला जे काही प्रश्न ते तुम्ही मला विचारू शकताय. ठीक आहे, तर तिथे मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सगळं काही सांगेन. मी कमेंटमध्ये प्रत्येकांना नाही सांगू शकत, कारण इंस्टाग्रामवर सोपं पडतं ॲक्च्युली व्हॉइस व्हॉइसने सांगणं वगैरे बरं पडतं, किंवा काही समजत नसेल तर स्क्रीन रेकॉर्डिंग करून मी तुम्हाला पाठवू शकते. तुम्ही तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर मला त्याचा स्क्रीनशॉट वगैरे पाठवू शकताय. आणि मी माझं रिसेंटली एक चॅनल ओपन केलेलं आहे, धनुष धनु नीलू व्लॉग म्हणून. आत्ताशी काहीतरी तेवीस सबस्क्रायबर्स आहेत. आत्ता दहा बारा दिवसापूर्वी ओपन केलेला आहे. इथे ती माझा स्क्रीनशॉट देईन मी माझ्या चॅनेलचा. तर ज्यांना माझे व्लॉग बघण्यात इंटरेस्ट आहे तर त्या इंटरेस्टेड लोकांनी नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हेच मला सांगायचं होतं व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ब बोलते की नाही, हा हे सुरुवातीला सांगायचं आहे, विसरायचं नाही. आजही विसरलं होतं, व्हिडिओ शूट केला आणि मग शेवटी हे बोलते आणि आता फ्रंटला लावणार. ठीक आहे, तर आपला व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. नमस्कार मंडळी, राम राम, welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण चर्चा करणार आहोत की कॅटेगरी Change केल्यानंतर आपल्या चॅनेलवरती किंवा आपल्या व्हिडिओवरती काही फरक पडतो का, व्ह्यूज येतील की नाही, सबस्क्रायबर्स वाढतील की नाही, किंवा आहे ते सबस्क्रायबर्सने अनसबस्क्राईब केलं तर कॅटेगरी Change केली तर तर या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. ठीक आहे, पहिली गोष्ट तर कॅटेगरी दोन प्रकारच्या असतात. एक तर आपल्या चॅनलची कॅटेगरी, ज्या वेळेला आपण चॅनल ओपन करतो आणि प्रॉपर त्याचं जी सेटिंग लावतो क्रोम ब्राउझरला जाऊन, तिथे आपण एक प्रॉपर आपली जी पर्टिक्युलर कॅटेगरी आहे ती चूज करतो. ठीक आहे, आता दुसरी कॅटेगरी आहे ती म्हणजे आपण ज्या वेळेला व्हिडिओ अपलोड करतो तर त्या कॅटेगरी चूज करण्याचा आपल्याला ऑप्शन येतो. आपला जर व्लॉग असेल, फॅशनच्या संदर्भात काही असेल, एज्युकेशनल व्हिडिओ असेल तर त्या पंधरापैकी एक कॅटेगरी तुम्ही चूज करू शकताय. आता समजा माझं कुकिंगचं चॅनेल आहे, ठीक आहे, आणि ज्या मी लोकांना कुकिंग करायला शिकवते किंवा नवीन नवीन जे प्रकार आहेत ते शिकवते, किंवा समजा माझं एक एज्युकेशनलचं चॅनेल आहे, मी लोक एज्युकेशनच्या संदर्भात जे काही आहे ती माहिती पुरवते, किंवा माझं स्पोर्ट्सचं चॅनल आहे, इतर कोणत्याही कॅटेगरीचं चॅनल आहे. ठीक आहे, जर ज्या कॅटेगरीमध्ये जो मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि ज्यावेळेला आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या त्यावेळेला आपल्या व्हिडिओची इंडिव्हिज्युअल जी कॅटेगरी आहे ती चूज करण्याचा आपल्याला प्रॉपर ऑप्शन मिळतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता मी जर समजा एंटरटेनमेंटसाठी एखादा व्लॉग टेक चॅनलवरती आता मी अपलोड केला तर तिथे मी एंटरटेनमेंट किंवा पीपल अँड व्लॉग he category choose करेन. एज्युकेशनचा व्हिडिओ टाकला तर एज्युकेशन ही कॅटेगरी चूज करेन. स्पोर्ट्सच्या संदर्भात तुम्ही माहिती देत असाल तर स्पोर्ट्स ही कॅटेगरी तुम्ही चूज कराल. ठीक आहे, तर ही झाली व्हिडिओची इंडिव्हिज्युअल कॅटेगरी.
आपण एखादा व्हिडिओ अपलोड केला आणि वेगळ्या कॅटेगरीचा, ठीक आहे. आता माझं टेकचं चॅनल आहे, मी एंटरटेनमेंटसाठी व्लॉग वगैरे बनवला आणि त्याची जी कॅटेगरी आहे ती चूज करायला मी विसरले किंवा मी चूज केली नाही, एज्युकेशन हीच कॅटेगरी मी ठेवली. आणि तर हे आपल्याला माहिती आहे, ठीक आहे. तर तुम्हाला असं वाटेल की यूट्यूबला थोडीच काही कळणार आहे की हा तर एंटरटेनमेंटसाठी व्हिडिओ बनवलेला आहे, पण प्रॉपर आहे तो आहे जो कॅटेगरी आपण एज्युकेशन दिलेली आहे. तर अजिबात तसं नाही, यूट्यूबला सगळं समजतं. यूट्यूब आप स्वतःच्या तालावरती आपल्याला नाचवतं हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की आपण यूट्यूबला सहजपणे गंडवू शकतो प्रत्येक गोष्टीत, अजिबात तसं नाही. उलट यूट्यूबच आपल्याला खूप गोष्टीमध्ये गंडवतं लिटरली, आणि <laughs> सगळ्यांनाच माहिती असतील, ठीक आहे. यावरती मी एक प्रॉपर व्हिडिओसुद्धा बनवेन. तर वेगळ्या कॅटेगरीचा जर आपण व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला, कॅटेगरी चूज नाही केली तर यूट्यूबला आपोआपच समजतं की नक्की व्हिडिओ कोणत्या कॅटेगरीचा आहे. आणि तो जो व्हिडिओ आहे, जर समजा मी एंटरटेनमेंटसाठी जर एखादा व्हिडिओ बनवला तर त्याच ऑडियन्सपर्यंत तो व्हिडिओ जाईल. म्हणजे ज्या एज्युकेशनल जी माझी प्रॉपर ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सपर्यंत तो व्हिडिओ जाणार नाही, जरी कॅटेगरी सिलेक्ट केली नाही सिलेक्ट केली तरीसुद्धा. की आता समजा माझं टेकचं चॅनेल आहे, मी रिसेंटलीच एक महिन्यापूर्वी सुरू केलेला आहे. आता इथे जी काही ऑडियन्स आहे ती मला टेकच्या रिलेटेड मिळालेली आहे, म्हणजे की यूट्यूबवरती नक्की आल्यानंतर काय करायचं, कॅटेगरी कोणती चूज करायची किंवा सुरुवात यूट्यूबची कशी करायची, निश कोणतं सिलेक्ट करायचं वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. आता समजा माझे जे शंभर व्हिडिओ आहेत मी टेकचे बनवले प्रॉपर सुरुवातीपासून, चॅनल सुरू केल्यापासून ते आत्तापर्यंत, सडनली मी एंटरटेनमेंटचा व्हिडिओ टाकला तर तुम्ही हे लक्षात ठेवा की यूट्यूबला काहीही फरक पडत नाही. तुम्ही कोणत्या म्हणजे एखादं निश निवडलेला आहे किंवा कॅटेगरी चेंज केला किंवा काहीही व्हिडिओ बनवला आणि टाकला तुमच्या चॅनलवरती, यूट्यूबला काहीही फरक पडत नाही. यूट्यूब यूट्यूबला घेणं देणं आहे ते फक्त पैशाशी, ठीक आहे. तुम्ही कोणताही व्हिडिओ टाका त्यावरती ॲड तर लागणार आहेच, त्यातला जो पंचावन्न टक्के जो काही प्रॉफिट आहे तो आपल्याला होणार आणि जो राहिलेला पंचेचाळीस टक्के प्रॉफिट आहे तो यूट्यूबला होणार. तर ह्यावरती यूट्यूबचं काहीही म्हणणं नाही, तुम्ही कॅटेगरी चेंज करा नाही करा काही प्रॉब्लेम नाही. पण जी आपली ऑडियन्स असते, आता माझे तर शंभर व्हिडिओ जर टेक चॅनलच्या कॅटेगरीचे असतील आणि ऑडियन्ससुद्धा तीच माझी असेल, त्यांना एंटरटेनमेंट जो कोणताही व्हिडिओ मी बनवेन त्यामध्ये अजिबातही इंटरेस्ट नसेल आणि मी जर व्हिडिओ एंटरटेनमेंटचा टाकला शंभर व्हिडिओ टेकचे अपलोड करून जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो एंटरटेनमेंट मनोरंजनासाठी जर तो मी व्हिडिओ टाकला तर जी काही माझी टेकची ऑडियन्स आहे त्यांना काहीही इंटरेस्ट नसेल बघण्यात, तर काय, भलेही जी टेकची ऑडियन्स आहे त्यांनी आपला एंटरटेनमेंटचा एखादा व्हिडिओ बघितला तर ते पूर्ण नाही बघणार, त्यांना त्यामध्ये तसाही काही इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे ते मध्येच सोडून जातील, वॉच टाईम खराब होणार, सी टी आर खराब होणार, व्ह्यूज कमी येणार. अशाने काय होतं, आपला जो व्हिडिओचा रीच आहे, इम्प्रेशन आहे ते खराब होतं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब आपला व्हिडिओ जो आहे तो पाठवत नाही. व्ह्यूज कमी आल्यामुळे ऑब्व्हियसली तुम्हाला डॉलरसुद्धा नाही मिळणार, सेल्समध्ये सुद्धा पैसे तयार होणार नाहीत. तर हे असा प्रॉब्लेम होतो. म्हणजे प्रॉब्लेम यूट्यूबचा नाही आहे खरं तर, कॅटेगरी चेंज केलेला. तर कॅटेगरी चेंज केल्यानंतर प्रॉब्लेम आहे तो म्हणजे खरा ऑडियन्सचा. आता जे मोठे यूट्यूबर आहेत, अगदी ज्यांचे चार मिलियन सहा मिलियन म्हणजे सबस्क्रायबर्स बेस आहे, त्यांनी टेक चॅनलवरती एखादा व्लॉग जरी टाकला डेली रुटीनचा किंवा इतर कोणताही, तर तो बऱ्यापैकी लोकं बघतात. तर जी काही टेकची ऑडियन्स आहे त्यांना एंटरटेनमेंटचा जो काही ब्लॉग आहे किंवा व्हिडिओ आहे तो बघण्यात काडीचाही इंटरेस्ट नसतो. तर अशा वेळेला काय होतं, व्ह्यूज कमी येतात, ठीक आहे, पहिली गोष्ट तर. आणि व्ह्यूज कमी आल्यानंतर त्यानंतर जो आपला सी टी आर आहे म्हणजेच क्लिक थ्रू रेट, म्हणजेच इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट जो आहे तर तो पूर्णपणे कमी जातो, डाऊन जातो, ठीक आहे, पहिल्या तीन तासामधला. आता त्यानंतर तीन तासामध्ये यूट्यूब आपलं म्हणजे काय म्हणतात ते परीक्षा घेत असतं की हा कोण कोण कुठली कुठली ऑडियन्स कुठून कुठून यांचे व्हिडिओ बघते ते मला बघायचंच आहे. त्यानंतर मग यूट्यूब आपला जो व्हिडिओ आहे तो बऱ्यापैकी ऑडियन्सपर्यंत रीच करतो, हे लक्षात ठेवा. आता तीन तासामध्ये जो काही सी टी आर येतो तो जर कमी झाला तर आपला जो व्हिडिओ आहे यूट्यूब खूप साऱ्या लोकांपर्यंत रीच नाही करत, खूप साऱ्या ऑडियन्सपर्यंत नाही प्रोव्हाइड करत. त्यामुळे काय होतं, व्ह्यूज कमी येतात, सी टी आर कमी येतो, ठीक आहे, आणि वॉच टाईमसुद्धा कमी येतो. भले बऱ्यापैकी कवर होतो कारण तेवढा त्यांच्याकडे ऑडियन्स बेस आहे. आता आपण छोटे यूट्यूबर कॅटेगरी चेंज करायचं म्हटलं तर हा प्रॉब्लेम नक्कीच येणार. आणि एकदा सी टी आर जर खराब झाला, पहिल्या तीन तासामध्ये व्ह्यूज नाही आले किंवा वॉच टाईम आपल्याला म्हणावा तसा जर यूट्यूबच्या म्हणण्याप्रमाणे नाही मिळाला तर मग आपल्या चॅनलचीही रीच खराब होते, इम्प्रेशन खराब होतं आणि व्हिडिओचंही रीच आणि इम्प्रेशन खराब होतं, तर हा प्रॉब्लेम होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. जर तुम्हाला सुरुवात तुम्ही जर कुकिंगपासून केला असाल, व्लॉगिंगपासून सुरू केला असाल आणि तुम्हाला रिस्पॉन्स येत नसेल तर नक्कीच तुम्ही दुसऱ्या कॅटेगरीचा व्हिडिओ टाकू शकताय. तो व्हायरल झाल्यानंतर आहे ती कॅटेगरी तुम्ही कंटिन्यू करू शकताय आणि त्यामधले व्हिडिओ तुम्ही बनवू शकताय. माझंही चॅनल मिक्स कॉन्टेंटवरती चाललेलं चाललेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आत्ता एक महिना फक्त होतोय, की मी प्रॉपर म्हणजे टेकचे व्हिडिओ बनवते आणि माझी जी ऑडियन्स आहे ती व्लॉगमध्ये सुद्धा इंटरेस्टेड आहे. वाय टी स्टुडिओ आपल्याला सगळं काही सांगतं, ॲनालिटिक्समध्ये तुम्ही चेक करू शकताय आणि त्यावरती मी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तुम्ही पाहिला असाल. ॲनालिटिक्स ज्या वेळेला तुम्हाला इन डिटेलमध्ये समजतं ना, सविस्तरमध्ये तुम्ही समजावून घेताय, तर तुम्हाला इतर कुठेही म्हणजे जायची किंवा कोणालाही विचारायची गरज नाही आहे. मी एखादा व्लॉग जरी टाकला तरी बऱ्यापैकी व्ह्यूज मला येतील टेकच्या चॅनलवरती, म्हणजे आत्ता जे माझं आहे ते. पण व्लॉगसाठी मी दुसरं चॅनल ओपन केलेलं आहे, त्याचा स्क्रीनशॉट मी देईनच इथे कडेला. नक्की इंटरेस्टेड लोकांनी सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ असा होतो, तुम्ही कॅटेगरी Change केला तर यूट्यूबला काही फरक नाही पडणार, पण आपल्या चॅनलवरती फरक पडू शकतो, व्हिडिओवरती फरक पडू शकतो. इम्प्रेशन, सी टी आर आणि जे एंगेजमेंट आहे व्हिडिओची ती जर खराब झाली तर मग काहीच उपयोग नाही आहे. पण तुम्हाला जर तुमचं चॅनल डेड झाला असेल तर तुम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीतले सगळे व्हिडिओ जे आहे ते ट्राय करू शकताय आणि जो कोणता व्हिडिओ जाईल तो एकच ट्रॅक पकडून त्यावरती सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही. तर या सगळ्या गोष्टी अशा होत्या. I hope की तुम्हाला यातून थोडं जरी नॉलेजेबल तुमच्यापर्यंत पोचलं असेल, तुम्हाला समजलं असेल तरच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.